मध्य प्रदेशातील सागर जिल्ह्यात एका सरकारी शाळेच्या मैदानात नवजात बाळाचं जळालेलं शव सापडल्याने खळबळ उडाली आहे. ही घटना मंगळवारी 3 डिसेंबर रोजी छानबिनला पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली. या प्रकरणामुळे परिसरात संताप आणि गोंधळ निर्माण झाला आहे. ही घटना उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पुरावे गोळा केल्यानंतर बाळाचं शव पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आलं. प्राथमिक तपासात उघड झालं की हे बाळ शाळेतील एका 16 वर्षाच्या अल्पवयीन विद्यार्थिनीने एक दिवस आधी जन्माला घातलं होतं. 2 डिसेंबर रोजी जन्मानंतर आरोग्य विभागाच्या पथकाने तिची तपासणी केली होती, तेव्हा बाळ सुखरूप होतं. जन्मानंतर दुसऱ्याच दिवशी या बाळाचं जळालेलं शव शाळेच्या मैदानात सापडलं. या घटनेची गंभीर दखल घेत वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि तपास पथक घटनास्थळी पोहोचले. शाळेतील कर्मचारी वर्गांची चौकशी करण्यात आली असून CCTV footage ताब्यात घेण्यात आले आहे. पोलिसांनी या प्रकरणात मुलीच्या काकाला ताब्यात घेतलं असून त्यांची चौकशी केली जात आहे. या घटनेमागचं सत्य समोर आणण्यासाठी तपास अधिकाऱ्यांकडून प्रत्येक अंगाने तपास केला जात आहे. मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे.